हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह असाल. तर आता सकाळी सकाळी उठली, त्याच्यानंतर तुम्हाला म्हटलं आहे मी कधी आपण अल्कलाईन वॉटर प्यायचं आहे, कधी लिंबू थोडासा पिळून गरम पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून असं पाणी प्यायचं आहे. पण जे काही पिणार आहेत आपण सकाळी सकाळी उठल्यावर अंशीपोटी, म्हणजे काही न खाता, ब्रश वगैरे न करता असं थोडंसं उखळ बसून मग प्यायचं आहे एक एक घोट करून. तर आम्ही दोघांनी छानपैकी आता पाणी पिऊन झालं आणि एकच पाणी आपण कंटिन्यू म्हणजे रोज रोज प्यायचं आहे असं नाही आहे. दोन चार आठ दिवस आपण एका प्रकारे, दोन चार आठ दिवस दुसरं, असं आपण म्हणजे आपल्या बॉडीला चेंजेस पण पाहिजे वेगवेगळ्या सगळ्या गोष्टींचं. तर त्याच्यासाठी असं वेगवेगळं आपण पित राहायचं आहे. त्याच्यानंतर मस्तपैकी क्लिनिंग झाली, बाहेरचं सगळं छान अंधार होतो तोपर्यंत झाडून घेतलं आणि सडा टाकून दिला अंगणामध्ये आणि मग अंघोळ वगैरे सगळं आटोपलं. त्याच्यानंतर आता म्हटलं आधी देवपूजा करून घेते. तर आता कालच्या व्हिडिओमध्ये एका ताईंनी कमेंट केली होती की साधारण तुझे कामांना किती वेळ लागतो ते पण आम्हाला सांगत जा. तर आता हे जे काम आहे ना, म्हणजे बाहेरचं क्लिनिंग, स स्वतःचे जे काम आहेत, आंघोळ वगैरे असं सगळं साधारण मला एक तास लागला. आणि त्याच्यानंतर मग मी देवपूजेला बसली आणि देवपूजेला पण मला साधारण एक ते सव्वा तास लागून जातो. म्हणजे देवपूजासोबत अर्ध्या तासाचं स्मरण असतं आणि पारायण असतं, तर स्मरण करायला पण अर्धा तास लागून जातो. आणि त्याच्यानंतर आता मग इकडं योगा करण्यासाठी मी लागलेली आहे. आणि ए फक्त तुम्हाला आहे ना थोडे थोडे शॉर्ट्स मी दाखवून दिलेले आहेत, ते तुम्ही पन्नास पन्नास तीस तीस थोडंसं म्हणजे आपण म्हणत नाही का विश्रांती घेऊन घेऊन असं करायचे आहेत. आणि साधारण तुम्हाला अर्धा तास एक तास असं करत राहायचं आहे. एकाच वेळेला तुम आपल्याला वेळ मिळत नाही बऱ्याचदा, तर काय करायचं, सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास, असं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अर्धा अर्धा तास, एक तास एक्सरसाइज डेली आपल्याला करायची आहे. तर चला आता माझं झालेलं आहे. त्याच्यानंतर मी आली इकडं टिफिन बनवण्यासाठी आणि आज माझं पारायण राहून गेलं, कारण म्हटलं थोडंसं लेट होऊन जाईल. तर जे काही गीतेच्या पुस्तकामधून मला वाचायचं होतं, म्हणजे मी अध्याय वाईज असं वाचत चालते, आज एक अध्याय, उद्या दुसरा अध्याय असं, तर ते माझं झालं. पण मग जे काही माझं लर्न आहे पंधरावा अध्याय, पाचवा अध्याय, तर ते मी असं स्वयंपाक करताना किंवा मग कुठलं कामं करताना ते करून घेत असते. तर आता तसंच मी स्वयंपाक करताना पंधरावा अध्याय बोलायचा माझा चालू आहे. ज्या वेळेला आपलं पारायण राहून जातं ना, असं काही काम करता करता पण ते आपण पाठ जे असलेलं पारायण करून घेतलं, तसं पण मग चालून जातं बऱ्याच वेळेला.
न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावको यद्यत्पावनो संशये श्रद्धानो परमं ममैवोऽंशो जीवलोके जीवभूतः सनातनः। बुद्ध्या गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा। यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं। यतन्तो प्रकृतात्मानो नैनं पश्यन्ति चेतसः। यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम्।
आणि तसंही मी असं ऐकलेलं आहे की जेव्हा कोणती पण गृहिणी असेल ती स्वयंपाक करताना जर चांगल्या विचारांनी, पॉझिटिव्ह विचारांनी किंवा मग देवाचं नाव घेऊन वगैरे स्वयंपाक करत असेल ना, तर मग ते सगळं म्हणजे ती पॉझिटिव्ह एनर्जी सगळी स्वयंपाकामध्ये उतरते आणि तेवढंच ते म्हणजे जे सगळेजण जेवण करतात ना त्यांच्यासाठी ते म्हणजे छान असतं.
सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिज्ञानमपोहनं च। वेदैश्च सर्वैरहमेव वेदं वेदान्तकृद्देव विदेव चाहं। द्वामिमौ पुरुषौ लोके क्षराक्षर एव च।
तर असं माझंवालं साधारण सकाळचं जे स्वयंपाकाचं रुटीन आहे ते एक तासात मुलांचा टिफिन आणि यांचा टिफिन असं होऊन जातं, कारण सोबतच मी दोघांच्या पोळ्या करून घेत असते आणि भाजी फक्त कधी कधी थोडीफार त्यांची मुलांची वेगळी असते असं असू शकतं. आणि डाळ भाताचा कुकर असला तर मग ते तर सोपं असतं, साईडला डाळ भात लावून दिला की इकडे एक तोंडी लावायला भाजी वगैरे होऊन जाते. तर मग साधारण एक ते दीड तास असं सकाळच्या स्वयंपाकाला लागतो मला. तर असं मला वाटतं आणि असं खरंच आहे. मेन म्हणजे जेव्हा आम्ही लहानपणी शिबिरला जायचो ना तेव्हा बाबा पण सांगायचे की स्वयंपाक बनवताना असे सात्विक विचार मनामध्ये पाहिजे किंवा देवाचं नाव घेऊन स्वयंपाक केला तर तो स्वयंपाक पण आहे ना तितका रुचकर सात्विक बनतो आणि प्रसन्नतेने बनवलेला असतो. त्याच्यामुळे सगळ्यांचे छानपैकी सगळेजण घरामध्ये प्रसन्न राहतात. आणि सकाळी तर आपण हळदीचं गरम पाणी पिलं, पण त्याच्यानंतर आता हे ओली हळद घेतलेली मी आणि दोन आवळे घेतले, तर दोघांसाठी हे बनवणार आहे मी आवळ्याचं थोडंसं म्हणजे ज्यूस म्हणू शकतो आपण. तर दोन आवळे मिक्सरमध्ये छानपैकी थोडंसं एक दीड कप पाणी टाकून मस्त बारीक करून घेतले, त्याच्यात ते हळदीचे थोडेसे काप पण टाकून दिले आणि मस्त छान असं फाईन बारीक होऊन जातं ते, त्याला जास्त काही हे लागत नाही. आणि बिना गाळायचं तसंच हे केलं, त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकलं आणि ते पण पिऊन घेतलं. तर बघू ट्राय करून हे पण म्हटलं, कारण आहे ना केसांसाठी आणि स्किनसाठी आवळा खरंच खूप छान असतो. तर म्हटलं हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ह्या दिवसात भरपूर आवळे मिळतात आणि स्वस्त मिळतात, तर त्याच्यासाठी म्हटलं करू सुरुवात. तर आता साधारण पहा तुम्ही आठ वाजून दहा मिनटं होण्यात आलेले आहे आणि यांचं ऑफिसला जायचा टाईम झाला आहे. तर माझा स्वयंपाक झाला आहे, फक्त बाकीच्या ज्या पोळ्या राहिल्या आहेत ना त्या मी आता गरम गरम नंतर मुलं येतील ना त्यावेळेला करेल. पण मुलांचा टिफिन पण झाला आहे आणि यांचा पण टिफिन झालेला आहे. बाकीचं देवपूजा व्यायाम असं झालेलं आहे आणि आता आठ वाजेपर्यंत यांना मी सोडायला जाईल. तिकडून मला साधारण साडेआठ ते पावणे नऊ होतील यायला.
तर आता वाजले आहेत पा साडेदहा आणि काय झालं, नऊ वाजेपर्यंत मी जे काही आवरलं बाकीचं आवरून झालं आणि त्याच्यानंतर पार्लरमध्ये क्लायंट आलं. मग साधारण साडेदहापर्यंत त्यांचंवालं जे वॅक्सिंग वगैरे सगळं होतं ते झालं. पण मग स कामं माझे थोडेसे लेट होऊन गेले. तर ठीक आहे, कामं लेट झाले पण मग चला पा एक दीड तासामध्ये आपले दिवसभराचं म्हणजे होऊन गेलं. एक दीड तासामध्ये आपलंवालं काहीतरी का पार्लरमध्ये दोन पैसे आले, त्याच्याने समाधान. आता साडेदहा वाजलेले आहेत आणि माझं किचन वगैरे कपडे असे सगळे कामं राहिलेले आहेत, तर तेवढे आता आवरून घेते आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता पहा तुम्ही किचनची हालत जशीच तसं सोडून गेली तेव्हाची तशीच आहे, कारण की तुम्ही पाहिलं सकाळी या मुलांचा टिफिन झाला, यांचं झालं, नाश्ता वगैरे सगळं जे काही झालेलं आहे. आणि आत्ता हे सगळं मी आता आवरायला घेते आणि पटक्यात आवरते, कारण अजून पार्लरमध्ये क्लायंट येणार आहेत. तर चला मग भेटूया आपण थोड्या वेळात, ठीक आहे. तर आता पटापट किचन आवरायला घेतलं आहे. तर किचन तुम्ही म्हणतात टाईम लागतो किती, तर साधारण अर्धा तास भांडे धुवायला आणि अर्धा तास सगळं जागच्यावर व जागी वस्तू ठेवायला आणि किचन ओटा वगैरे पुसायला त्याला मला एक तास लागून जातो कसाही. साडेदहाला लागली तर साडे अकरा ते पावणे बारापर्यंत माझं किचन सगळं पूर्ण क्लीन झालं. पण मग एक गोष्ट आहे की मी एकदाची कामांना लागली तर मग इकडे तिकडे हालत नाही, की कुठलंही एक काम जर धरलं ना तर मग त्याच्यामध्ये मध्ये मला डिस्टर्बन्स नको असतं, म्हणजे मग तेव्हा ते पटक्यात होतं काम. नाहीतर मध्येच मोबाईल घेतला किंवा मग कोणी आलंच पार्लरमध्ये तर मग ते माझे पण लांबत जातात, पण मग मी टाळते शक्यतो. फक्त मग पार्लरमध्ये जर क्लायंट आले तर मग माझा नाईलाज होऊन जातो आणि तेव्हा मग कामं माझे पेंडिंग होऊन जातात. तर आता माझं झालं होतं ना सगळं आवरून, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाणी भरपूर प्यायचं आहे, तर मग तुम्ही साधं प्या किंवा कुठलं प्या. एक काम आपलं झालं की त्याच्यानंतर एक ग्लास दोन ग्लास जेवढं तुम्हाला जात असेल पाणी तेवढं प्यायचं आहे आणि नेहमी म्हणजे भरपूर पाणी आपण पित राहायचं आहे. तर आता कपडे धुवायला मी लागली होती आणि आता साधारण वाजले होते बारा. तर तुम्ही बघितलंच होतं की पार्लरमध्ये माझे दीड पावणे दोन तास गेले, त्याच्यामुळे मग कामांना मला लेट झालं. बारा वाजता आता कपडे धुते आहे. असं काही नाही की माझंवालं रोजच दहा वाजेपर्यंत सगळं आवरून जातं किंवा मग अकरा वाजेपर्यंत सगळं आवरून जातं. जर मध्ये काही डिस्टर्बन्स नाही आला पार्लरमध्ये तर मग माझे कामं लाईनशीर म्हणजे दहा अकरापर्यंत होऊन जातात. पण मग जर पार्लरमध्ये क्लायंट आले तर त्यांना आपल्याला प्रत्येक वेळेला थोडीच सांगता येतं की तुम्ही नंतर या वगैरे. बऱ्याच वेळेला त्यांना अर्जंट असतं, गावाला जायचं असतं. आता आज जे क्लायंट आले होते ते बाहेरगावचे होते, तर मग त्याच्यासाठी त्यांना वेळेवर करून द्यावं लागतं मला. तर कपडे वगैरे छान धुतले आणि साधारण साडेबारा झाले आणि आज पा दारावर मस्तपैकी माठ आणि चुला आला होता विकण्यासाठी, तर ते मी घेतलं. मागे पण आम्ही एक चुला घेतला होता आणि तो मस्तपैकी कूलरच्या इकडं साईडला ठेवलेला होता, पण कूलर भरून पाणी खाली वाहू लागलं ना, तर ते सगळं चुल्यावर पडलं आणि ते सगळे चुल्याची माती सगळी वाहून गेली, असं झालं होतं. त्याच्यानंतर मग एक तास थोडाफार व्हिडिओ एडिटिंग केला. दीड वाजता मुलं आले आणि त्यांचं जेवण वगैरे असं सगळं त्यांना वाढून वगैरे दिलं, ट्युशनला सोडून आली. परत पार्लरमध्ये क्लायंट पण आलेले होते सोबत, त्यांना मग ब्लीच वगैरे लावून यायची, इकडं मुलांना वाढणं असं सोबत चालू होतं. त्याच्यानंतर घ्यायला गेली मुलांना पण. आज आहे ना पार्लरमध्ये दिवसभर क्लायंट होते, म्हणजे रात्री मला साडेनऊ ते दहा असे वाजले पार्लरमध्ये. तसं मी रात्रीचे क्लायंट घेत नाही पार्लरमध्ये, म्हणजे सकाळ संध्याकाळी सहा नंतर माझं पार्लर बंद होतं. पण मग जे आधीपासून येऊन बसलेले असतात की त्यांचं मला पूर्ण करावंच लागतं, मग त्यांचं करत करत जर टाईम झाला तर मग ते लेट होऊन जातं, असं असतं. तर आता कटिंग होती, लेअर कट आलेली होती पार्लरमध्ये, तर तेवढी केली. आणि एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये, इथंच थांबूया आपण. अशा पद्धतीने माझ्या कामांना पण टाईम लागतो आणि <laughs> म्हणजे भरपूर चालू असतं ॲडजस्टमेंट, हे झालं की ते, ते झालं की ते, आणि थोडासा आराम पण माझा चालू असतो मध्ये मध्ये, थोडंसं रिलॅक्स पण करत असते. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.